नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, नमो शेतकरी योजनेसंदर्भात आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो भरपूर दिवस झाला सर्व शेतकरी मित्र वाट पाहत होते, परंतु तो हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नव्हता. त्या संदर्भात आतापर्यंतची सर्वात मोठी ऑथेंटिक अपडेट समोर आलेली आहे. ती अपडेट मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आता बघा, आता तुमचा जो नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आहे म्हणजेच थोडक्यात तुम्हाला जे 2000 रुपये भेटणार आहेत मित्रांनो, ते आज जमा होणार आहेत. मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट आली आहे. मी तुम्हाला या ठिकाणी प्रूफ सुद्धा दाखवणार आहे की मी असं का म्हणतोय की आज जमा होणार आहे. तर बघा, अप्रूव्ड झालेला आहे आणि हे सुद्धा बघा, एकाच घरात 5000 रुपये मिळणार. हे 5000 रुपये कसे मिळणार ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर बघा, चला आता आपण मेन टॉपिक वरती येऊया. तर ही बघा, ही आजची एबीपी माझाची न्यूज आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी बघा, एबीपी माझा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ही आजची बातमी आहे. या ठिकाणी काय म्हटलेले आहे ते बघा. तर बघा, या ठिकाणी आजची न्यूज आहे, एकाच घरात 5000 रुपये मिळणार. तर खाली बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, या पोस्टमध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे ते आपण पाहूया. तर बघा, एबीपी माझा टीव्ही यांची ही पोस्ट आहे. लाडक्या बहिणींपाठोपाठ आता शेतकरी ही लाडका ठरणार असून देशातील 1 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर आज 2000 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. तर बघा, ही एक तासापूर्वीची ह्यांनी ही पोस्ट केलेली आहे, एका तासापूर्वीची. तर बघा, आता सध्या आज तारीख आहे मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे. तर बघा मित्रांनो, आज हे पैसे जमा होतील. या ठिकाणी ही लाईव्ह अपडेट होती. ठीक आहे, तर आता बघा, तुम्हाला 5000 रुपये कसे मिळतील ते पण सांगतो. तर बघा, 3000 रुपये लाडकी बहीण योजनेचे प्लस हे 2000 रुपये असे एकूण एका कुटुंबाला 5000 रुपये मिळणार आहेत. ठीक आहे, तर हीच अपडेट होती मित्रांनो. अशाच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.